भगवान बाबा hanumanji को प्रणाम. महानत्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव दैवीशक्तीमुळे परत मिळाला आईचा गेलेला प्राण. तत्व शब्द नियमांच्या आचरणाने उंचावले आमचे जीवनमान. माझे नाव राकेश तुळशीरामजी मोरदेवे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. मार्गात येण्या अगोदर आमच्या कुटुंबात एकूण 5 सदस्य होते. आईवडील, मी आणि मजला भाऊ राहुल. आम्ही दोघे इयत्ता दुसरीत शिकत होतो आणि सर्वात लहान भाऊ मनीष अंगणवाडीत शिकत होता. त्यावेळी आम्ही तिन्ही भावंड खूप लहान होतो. आई वडिलांनी दिलेल्या माहितीनुसार आमच्या कुटुंबात आम्हाला मिळालेल्या आणि महानत्यागी बाबा जुमदेवजी यांच्या महान त्यागातून आम्ही मिळविलेल्या दैवी शक्तीच्या गुणांचा अनुभव सादर करीत आहे. आमचे मार्गात येण्याचे मुख्य कारण वडिलांना असलेले दारूचे महाभयंकर व्यसन होते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आम्ही मार्गात नसून सुद्धा वडिलांच्या एका हाकेवर या महान दैवी शक्तीने जी प्रचिती दिली ती अलौकिक आहे. यांचा स्वीकार करून आज आम्ही स्वतःला सत्यकर्माचे धनी मानतोय. आम्ही मार्गात येण्यापूर्वी खूप दुःखी होतो. माझ्या घरी माझ्या वडिलांना दारूचे वाईट व्यसन होते. ते अतिशय दारू पित होते. माझ्या वडिलांचा व्यवसाय म्हणजे घराचे बांधकाम करणे होते. त्या बांधकामातून त्यांना 280 रुपये एका दिवसाची मजुरी मिळत होती. त्या पैशातून ते स्वतः दारू पिऊन इतर मित्रांना दारू पाजत असायचे आणि पूर्ण पैसे दारूच्या व्यसनात उडवीत होते. दारूच्या नशेत जेव्हा घरी यायचे तेव्हा आईला मारहाण करणे, शिव्या देणे, परिसरातील लोकांसोबत भांडण करणे हा प्रकार नेहमीचाच असल्यामुळे घरचे वातावरण नेहमी अशांत राहायचे. वडिलांच्या व्यसनामुळे आमच्या घरची आर्थिक परिस्थिती खालावलेली होती. अशा अशांत परिस्थितीमध्ये बरेच दिवस लोटून गेले. त्यानंतर माझे मामाजी श्री सीतारामजी डोंगरवार आणि श्री आत्मारामजी डोंगरवार मु. पिंडकेपार, ता. साकोली जी. भंडारा हे घरी आले. त्यांनी वडिलांची समजूत काढली की तुम्ही माझ्या बहिणीला इतके मारहाण करता, तिला शिव्या देता, परिसरातील लोकांसोबत भांडण करता, हे तुम्हाला शोभते काय? नंतर मामाजी वडिलांना सोबत घेऊन देवी, देवता, तांत्रिक, मांत्रिकाकडे गेले. त्यांनी वडिलांना विभूती दिली आणि दररोज सकाळ सायंकाळी ही विभूती पाण्यात घेऊन प्यायला सांगितले.
त्यानंतर हळूहळू त्यांचे दारूचे व्यसन कमी झाले आणि कुटुंबात थोडाफार बदल दिसून आला. 2000 साली सुरुवातीच्या महिन्यातच माझे वडील पुन्हा दारूच्या आहारी गेले. पुन्हा आईला मारहाण करणे, शिव्या देणे, परिसरातील लोकांशी भांडण करणे आणि घरी नेहमी चिडचिड करणे सुरू झाले. आता तर त्यांच्या अंगात नागदेवता येणे सुरू झाले होते. कधीकधी अंगात आले की जमिनीवर खूप लोळत असत आणि कोणालाच ओळखायचे नाही. या प्रकारची अवस्था माझ्या वडिलांची झालेली होती. वडिलांची ही अवस्था सतत असल्यामुळे त्यांना घरचे सदस्य नागद्वारला घेऊन गेले. नागद्वारमधील बुवांनी हवन पूजा सांगितली होती. त्यासाठी लागणारे पैसे कुठून आणायचे हा प्रश्न पडला होता. कारण आर्थिक परिस्थिती कमजोर होती, त्यामुळे घरच्यांसमोर खूप मोठी दुविधा निर्माण झालेली होती. इतकी अडचण असून सुद्धा त्यांनी पैशांची जुळवाजुळव केली आणि हवनाचा कार्यक्रम पूर्ण केला. त्यानंतर काही दिवस बरे गेले, परंतु पूर्णपणे आराम मिळाला नाही. परिस्थिती अशीच बिकट सुरू राहिली. त्यामुळे घरचे वातावरण व्यवस्थित राहत नव्हते. वडील दारू पीत असायचे. यात आईची प्रकृती नेहमी खराब असायची आणि तिच्याकडे वडील लक्ष देत नव्हते. काही दिवस असेच लोटून गेले. त्यानंतर आईची प्रकृती खूप जास्त खराब झाली आणि अशक्तपणामुळे जेवण बरोबर करीत नव्हती. आईला लता मंगेशकर रुग्णालय, हिंगणा रोड, दिगडोह, नागपूर येथे दाखल करण्यात आले. रक्ताची चाचणी, एक्स-रे काढले, त्यात रिपोर्ट पूर्णपणे साधारण आली. यामुळे सर्व ठीक आहे असे समजून डॉक्टरांनी सलाईन लावण्याचे सुचविले. आईला 3 दिवस रुग्णालयात ठेवण्यात आले. नंतर आईच्या प्रकृतीमध्ये थोडाफार सुधार झाला आणि तिला बरे वाटू लागले. रुग्णालयामधून सुट्टी घेतल्यावर आईला घरी परत आणले. प्रकृती पूर्णतः बरी नसल्याने आईला आराम करण्याची आवश्यकता होती. पण घरची आर्थिक परिस्थिती मंदावलेली असल्यामुळे आईला आराम मिळत नव्हता. त्यामुळे आईला कामाला जावे लागत होते. असेच 4 महिने लोटून गेले. 2000 साली पुन्हा अचानक आईची प्रकृती खराब झाली आणि पुन्हा तिला दवाखान्यात भरती करण्यात आले. पुन्हा रक्ताच्या चाचण्या, एक्स-रे आणि सोनोग्राफी केल्या. आईच्या अंगावर सूजन आणि ताप असल्यामुळे पोट खूप दुखत आहे अशी ती म्हणायची. आईला सोनोग्राफी रूममध्ये घेऊन गेले. त्यानंतर काही वेळात रिपोर्ट आली. डॉक्टरांनी म्हटले की पोटात 2 गोळे आहेत, त्यामुळे 2 शस्त्रक्रिया कराव्या लागतील. तेव्हा माझे वडील खूप विचारात पडले की हा प्रसंग कसा काय निर्माण झाला.
कारण याआधी आईने वडिलांना काहीच सांगितले नव्हते. यामुळे वडिलांना एकाएकी धक्काच बसला. ते विचार करीत राहिले की कसं होणार, काय करू, असे अनेक प्रश्न वडिलांसमोर निर्माण झालेले होते. वडिलांनी हिंमत न हारता स्वतः जवळ असलेली शेती गहाण ठेवण्याचा विचार केला. शेती 35,000 रुपयांमध्ये गहाण ठेवली आणि पैशांची व्यवस्था केली. त्यानंतर शस्त्रक्रियेसाठी होकार दिला. तेव्हा डॉक्टरांनी काही पेपर फॉर्म आणले व त्या पेपर फॉर्मवर स्पष्टपणे लिहिलेले होते की रुग्णाची शस्त्रक्रिया करतेवेळी कोणत्याही अवयवांना किंवा रुग्णाला काहीही इजा झाल्यास कुठल्याही परिस्थितीत आम्ही जिम्मेदार राहणार नाही. वडील पुन्हा विचारात पडले की डॉक्टर असे का म्हणत आहे? त्यानंतर वडिलांनी पेपर फॉर्मवर स्वाक्षरी केली आणि त्याच दिवशी शस्त्रक्रिया करण्यात आली. शस्त्रक्रिया करते वेळी एक गोळा बाहेर काढताच दुसरा गोळा पोटातच फुटला आणि सर्वीकडे रक्त पसरले, ज्यामुळे त्याचे रूपांतर विषमध्ये झाले आणि त्याच वेळेस आईचा जीव निघून गेला. त्यामुळे डॉक्टरांनी पांढरी चादर आईच्या अंगावर ओढलेली होती. काही वेळात डॉक्टर शस्त्रक्रिया गृहमधून बाहेर आल्यावर वडिलांना ही दुःखद बातमी दिली. त्यावेळेस वडील काही वेळापर्यंत निःशब्द झाले आणि त्यांची पत्नी नेहमीसाठी सोडून गेली म्हणून खूप रडायला लागले. अगोदरपासून उपस्थित असलेले आईकडील सर्व नातेवाईक खूप रडायला लागले. वडील रडता रडता म्हणू लागले की, हे भगवंता, काय केलं तू? माझ्या मुलाच्या आईला घेऊन गेलास. असे नको करू भगवंता. असे म्हणून पुन्हा त्यांच्या मुखातून उद्गार निघाले की हनुमानजीचा मार्ग आहे. आता जर माझ्या पत्नीला जीव आल्यास मी या मार्गाचा स्वीकार करणार. असे म्हणताच काही क्षणातच आईला नवीन जीवनदान मिळाले. आईची हळूच हलचल बघून एका डॉक्टरचे लक्ष माझ्या आईकडे गेले. त्यांनी लगेच आपली टीम बोलाविली. पुन्हा शस्त्रक्रिया करण्यास सुरुवात केली आणि एकूण 36 टाक्यांची शस्त्रक्रिया सुखरूप पूर्ण झाली. डॉक्टर बाहेर आल्यावर म्हणाले की, तुमच्या मुलांची सावली किंवा कोणत्या तरी देवाच्या आशीर्वादाने तुमच्या पत्नीला जीवनदान मिळाले. त्यानंतर वडिलांच्या सहमतीने 24 तास संरक्षण रूममध्ये आईला ठेवण्यात आले. 2 दिवस आई अचेतन अवस्थेत होती.
तिसऱ्या दिवशी आईला चेतना आली. त्यानंतर तब्बल 15 दिवसांनी आईला रुग्णालयातून सुट्टी घेऊन घरी परत आणले. 15 मे 2000 या दिवशी आम्ही सर्व बाबांचे सेवक श्री अरुणजी खंडाळे यांच्या घरी जाऊन त्यांना मार्गाबद्दल विचारणा केली. त्यानंतर घरी येऊन घराची थोडीफार साफसफाई केली. 16 मे 2000 या दिवशी सकाळी अरुणजी खंडाळे यांच्यासोबत मार्गदर्शक श्री अभिमन्यूजी मेंघरे काकाजी यांच्या घरी गेल्यानंतर सर्वप्रथम त्यांच्यासोबत नमस्कार घेतला. त्यांनी विचारल्याप्रमाणे संपूर्ण नाव आणि मार्गात येण्याचे कारण सांगितले. काकाजींनी मार्गाप्रती सुंदर मार्गदर्शन केले आणि वडिलांना दारूचे व्यसन सोडायला सांगितले. वडिलांनी व्यसन सोडण्याचे सत्य वचन दिले. काकाजींनी सांगितल्याप्रमाणे घरातील देवी देवतांचे फोटो, दरवाज्याला बांधलेले धागे, दोरे ते सर्व काढून विसर्जन केले. संपूर्ण घर स्वच्छ केले. पुन्हा दुसऱ्या दिवशी मार्गदर्शक काकाजींकडे गेलो. त्यांनी आम्हा सर्वांना वचनबद्ध करून 3 दिवसांचे साधे कार्य दिले. या साध्या कार्यामध्येच आईला पूर्णपणे आराम मिळाला. यानंतर निरंतर साधे कार्य करीत गेलो. त्यानंतर दुःख पूर्णतः नष्ट झाल्यामुळे आम्ही 41 दिवसांचे त्यागाचे कार्य केले. त्या त्यागाच्या कार्यामध्ये 11व्या दिवशी माझ्या लहान भाऊ मनीषने दुपारच्या वेळेस एक चॉकलेट खाल्ले. सायंकाळी वडील कामावरून घरी परत आले. तेव्हा आईने वडिलांना सांगितले की मनीषने चॉकलेट खाऊन घेतले. तेव्हा वडील रागाच्या भरात खूप चिडले आणि पाणी पित असतानाच ज्या हातात ग्लास होता तोच हात मनीषवर उचलला. सायंकाळची प्रार्थना केली. त्यानंतर वडील सेवक श्री अरुणजी खंडाळे यांच्या घरी गेले. त्यांना सर्व माहिती दिली. त्यांनी म्हटले की तुमचे कार्य खंडित झालेले आहे, कारण तुम्ही राग आणून लहान मुलांवर हात उचलला. याची क्षमायाचना करण्यास तुम्ही तुमच्या मार्गदर्शकांना भेट द्या. होकार देऊन वडील घरी आले आणि जेवण करून झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी विनंती केली आणि मार्गदर्शक श्री अभिमन्यूजी मेंघरे काकाजी यांच्याकडे जायला निघाले. तेवढ्यातच त्यांना चक्कर आला आणि पलंगावर लोटले. त्यानंतर थोड्याच वेळात त्यांना काहीच दिसत नव्हते. त्यांना आंधळेपण आलेले होते. त्यामुळे ते रडत होते. आई पूर्ण घाबरली होती. लगेच श्री अरुणजी खंडाळे यांच्या घरी गेली. त्यांच्या घरी कोणी नव्हते. तेवढ्यात त्यांची पत्नी सौ भागथाबाई खंडाळे घरी आल्या. त्यांना आईने संपूर्ण हकीकत सांगितली.
त्यांनी आईला एका तासात 3 वेळा तीर्थ करायला सांगितले. तीर्थ करून ते वडिलांना पिण्यास दिले. त्यानंतर वडिलांना थोडे थोडे दिसायला लागले. आईवडील मार्गदर्शक श्री अभिमन्यूजी मेंघरे काकाजी यांच्या घरी गेले. काकाजींना झालेली पूर्ण चूक सांगितली. काकाजी कठोरतेने बोलले की, तुम्हाला सांगितले होते की त्यागाच्या कार्यात राग आणणे, खोटे बोलणे, चीड चीड करणे आणि मुलांवर हात उचलणे हे सर्व बंद करावे लागतात. तरी तुम्ही त्या लहान मुलावर हात उचलला, तुम्हाला समजलं नाही काय? तुम्ही या मार्गाच्या नियमांचे पालन नाही करू शकत, म्हणून तुम्ही हा मार्ग सोडून द्या. आणि गेटच्या बाहेर निघून जायला सांगितले. मार्गदर्शकांनी असे म्हणताच माझे आईवडील रडायला लागले. काकाजीला क्षमायाचना केली. तुम्हीच आमचे आईवडील आहेत असे म्हणून आम्हा लेकरांना क्षमा करा अशी विनवणी केली. काकाजींनी क्षमा करून 3 दिवसांचे माफीचे कार्य दिले. त्यानंतर 11 दिवसांचे कार्य दिले. ते झाल्यानंतर पुन्हा 41 दिवसांचे त्यागाचे कार्य दिले आणि ते भगवंताच्या कृपेने चांगल्या रीतीने पार पडले. 18 ऑगस्ट 2000 या तारखेला त्यागाचे हवनकार्य पार पडले. त्या दिवसापासून आम्ही खूप सुख समाधानाने जीवन जगत आहोत. महानत्यागी बाबा जुमदेवजींच्या आदेशाप्रमाणे 4 तत्व, 3 शब्द आणि 5 नियमांनी वागलो तर भगवंत या जगातील प्रत्येक दुःख दूर करतो आणि घरात शांती प्रदान करतो. याची प्रचिती आम्हाला मिळाली. कारण गेलेला प्राण परत येणे हे फक्त या परमात्मा एक मार्गातच होऊ शकते. असा महान त्याग महानत्यागी बाबा जुमदेवजी यांनी केलेला आहे. यांच्या निष्काम व निस्वार्थ कार्याने आम्हा दुःखी कष्टी लोकांना आज आनंदमय जीवन जगायला मिळत आहे. याकरिता भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजींचे यांचे खूप खूप आभार मानतो. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव राकेश तुळशीरामजी मोरदेवे. पत्ता Indira Mata Nagar, CRPF gate, Hingna road, Nagpur. गट क्रमांक 11, सेवक क्रमांक 11046. मार्गदर्शक श्री अभिमन्यूजी मेंघरे. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.